आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा। अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा। अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा। रुचिरा रुचिरा।
नमस्कार, आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये मी शेफ मंदार म्हस्के आपले स्वागत करत आहे. आज आपण इथे बनवणार आहोत मूर्ग पटीयाला. आता पटीयाला म्हटलं तर तुम्ही सगळे समजून गेलं असाल, पंजाबमधली डिश. पटीयाला जे सिटी आहे त्यामध्ये ही खूप फेमस आहे. म्हणजे जसं तिथल्या प्रत्येक रेस्टॉरंटमध्ये तुम्हाला ही डिश मिळेल. ॲक्च्युली हिस्ट्री सांगितली गेली तर की तिथले जे महाराजा होते पटियालाचे, भूपेंद्र सिंग म्हणून, तर त्यांच्या वेळेला ही त्यांच्या राजवाड्यामध्ये ही बनवली गेलेली, तेव्हा इन्व्हेंट झालेली डिश आहे. तर मूर्ग पटीयाला आता आपण दरवेळा पंजाबी म्हटलं की मूर्ग मखनी, खूप सारे कढाई मूर्ग हे सगळ्या डिश बनवत असतो. पण मूर्ग पटीयाला थोडी वेगळी डिश आहे. ही खूप रिच डिश आहे. याच्यामध्ये आपण यूज करणार आहोत मूर्ग पटीयाला बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे चिकन, बारीक चिरलेले कांदे, बारीक चिरलेले टोमॅटो, लाल मिरची पावडर, अद्रक लसूणची पेस्ट, शिमला मिरची व कांद्याचे उभे चिरलेले काप, धणे पावडर, हिरव्या मिरच्या, बारीक चिरलेली मेथी, तेल, दालचिनी, बारीक चिरलेले लसूण, अद्रक, जिरे, हळद, काळी मिरी पूड, जिरा पावडर, गरम मसाला पावडर, लवंगा, हिरवी वेलची, कसुरी मेथी, दही, काजूची पेस्ट, फ्रेश क्रीम, चवीसाठी मीठ. पहिलं चिकनला आपण मॅरिनेशन करून घेणार आहोत. चिकन साईडला ठेवून नंतर त्याच्याबरोबर आपण OTM मसाला बनवणार आहोत. तर OTM मसाला म्हणजे काय, तो ओनियन टोमॅटो मसाला. हा जो मसाला आहे तुम्हाला प्रत्येक रेस्टॉरंटमध्ये किंवा हॉटेलमध्ये प्रत्येक किचनमध्ये रेडी करून ठेवलेला असतो. हा बेस आहे इंडियन ग्रेव्हीचा. तर तो OTM मसाला कोणती ऑर्डर आली की तो OTM मसाला काढून ते पहिले गरम करतात आणि त्यामध्ये बाकीच्या ग्रेव्ही ॲड करून तुमची डिश प्रिपेअर केली जाते. तर आज आपण इथे OTM मसाला बनवणार आहोत. त्या OTM मसाल्यामध्ये अजून एक ग्रेव्ही बनवणार आहोत. त्या ग्रेव्हीसाठी रिच बनवण्यासाठी या ग्रेव्हीला आपण इथे काजूची पेस्ट यूज करणार आहोत. हे काजू जे आहे, काजू तुकडा मी बॉईल करून 20-25 मिनटं पाण्यात चांगले बॉईल करून त्याची पेस्ट बनवलेली आहे. तसेच रिचनेस देण्यासाठी फ्रेश क्रीम आपण वापरणार आहोत. तर ही मेथी पटियालामध्ये टाकतात. तर मेथीला मी चांगले बारीक चिरून थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि पिळून घेतले, तर त्याचा कडवटपणा असतो, कडूपणा, तो पूर्ण निघून गेलेला आहे. तर ही मेथी आपण यूज करणार आहोत. आणि हे चौकोनी कापलेले सिमला मिरची आणि कांद्याचे काप हे आपण यूज करणार आहोत.
तसेच जे खडे मसाले आपण जास्त कोणते यूज करणार आहोत. अख्खे मसाल्यामध्ये जिरा जाणार आहे, हिरवी वेलची टाकणार आहोत आपण त्यामध्ये, थोडेसे दालचिनीचे तुकडे, ओके, आणि लवंगा टाकणार आहोत. आणि शेवटी त्याच्यामध्ये आपण कसुरी मेथी फ्लेवरसाठी यूज करणार आहोत. हे जास्त स्पायसी नाही, मी इथे काश्मीरी चिली यूज करणार आहे. काश्मीरी चिली फक्त कलर येतो, स्पायसी नाही आहे, त्यामुळे स्पायसीनेस देण्यासाठी यामध्ये आपण बारीक चिरलेली मिरची टाकणार आहोत. प्रॉपर तुम्ही बघू शकता इथे क्लीन केलेलं आहे, पूर्ण ड्राय केलेलं आहे. ड्राय करणार करणार ह्याला मॅरिग्नेशन करायचं आणि मॅरिग्नेशन करायचं म्हटलं की तुमचं मीट जे आहे, चिकन असो फिश असो, तर त्याला काय करायचं, पूर्ण त्याचं एक्सेस वॉटर जे आहे ते पूर्ण काढून टाकायचं. 750 ग्रॅम चिकन घेतलेलं आहे, यामध्ये आपण ॲड करतोय अर्धा कप दही. कमीत कमी 4 ते 5 चम्मच आपण दही त्यामध्ये यूज करणार आहोत. ह्याच्यामध्ये आपण ॲड करतोय जिंजर गार्लिकची पेस्ट. जिंजर गार्लिक पेस्ट आपण एक मोठा चम्मच त्यामध्ये टाकतोय. लाल मिरची पावडर एक छोटा चम्मच, धणे पावडर एक छोटा चम्मच, ब्लॅक पेपर पावडर, काळी मिरी पावडर असते ती ॲड करायची, कारण दही आंबट असतं आणि हे थोडी स्पायसी असते, कॉम्बिनेशन छान असतं. हळद टाकतो आपण, थोडीशी हळद टाकणार आहोत, अर्धा चम्मच, आणि चवीनुसार मीठ. हे सर्व इन्ग्रेडियंट्स आहे ते आपण पूर्ण प्रॉपर मिक्स करून घेणार आहोत, व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आणि ह्याला कमीत कमी 15 ते 20 मिनटं आपण मॅरिनेशन फ्रीजमध्ये ठेवणार आहोत, किंवा तुम्ही साईडला ठेवू शकता जोपर्यंत तुमचा ओनियन टोमॅटो मसाला रेडी होत नाही. चिकनला चांगलं मॅरिनेशन पकडलं जाईल. मीठ, जेव्हा आपण मीठ प्रत्येक यामध्ये यूज करतो मॅरिनेशनमध्ये किंवा मग ग्रेव्ही बनवताना, तर ते आपण किती ॲड करतो आहे ते लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे, कारण कधीकधी आपण मॅरिनेशनमध्ये ॲड केलेलं विसरून गेलो तर ते मीठ जास्त प्रमाणामध्ये म्हणजे रेसिपी तुमची खराब होऊ शकते जास्त मीठ झालं तर. त्यामुळे आपण ह्यामध्ये इथे फक्त अर्धा चम्मच, छोटा चम्मच मीठ यूज केलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे चिकन व्यवस्थित मिक्स झाले, सगळे इन्ग्रेडियंट्स जे आहेत साहित्य चिकनबरोबर व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर हे जे मॅरिनेशन केलेलं चिकन आहे आपण 10 ते 15 मिनटं फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. चिकन मॅरिनेट होतं तोपर्यंत आपण इथे OTM masala, onion tomato masala जो बनवणार, जो बेसिक आहे, ज्याच्याशिवाय म्हणजे पंजाबी जेवण जे असतं ते त्यामध्ये प्रत्येक ठिकाणी OTM मसाला हा यूज केला जातो. ओके, तर इथे OTM मसाला बनवण्यासाठी मी ते घेणार आहे बारीक चिरलेले 5 ते 6 कांदे घेतलेले आहेत. ओके, जेवढे कांदे आहेत त्याच्या अर्ध्या क्वांटिटीमध्ये, किंवा तुम्ही जर OTM मसाला घरी जरी बनवत असेल तर 1 किलो कांदे घेत असाल तर 250 ते 300 ग्रॅम बारीक चिरलेले टमॅटो घ्यायचे.
जर तुम्हाला कांदा टमॅटो मसाला जर तुम्ही घरी बनवून ठेवला असाल तर तुम्हाला बाकीचे प्रिपरेशन करण्यासाठी खूप म्हणजे खूप कमी वेळामध्ये तुम्ही तुमचा टाईम सेविंग जो आहे तो यामध्ये होऊ शकतो. दुसरी गोष्ट की कांदा टमॅटो मसाला तुम्ही जरी मिक्सरमध्ये पेस्ट केले तर ते तुम्ही नॉनव्हेजमध्ये चांगली ग्रेव्हीसाठी यूज करू शकता. तर सर्वात प्रथम आपण गॅस चालू करून OTM मसाला बनवायला सुरुवात करू. यासाठी पॅनमध्ये आपण 4 ते 5 चम्मच तेल टाकणार आहोत, मोठे चम्मच. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. जिरा ॲड करणार आहोत, लवंगा, हिरवी वेलची आणि दालचिनी. बनवताना पण कांदा हा चांगल्या प्रकारे फ्राय झाला पाहिजे. तो चांगला ब्राऊन झाला तर तुमच्या OTM मसाल्याला, ओनियन टोमॅटो मसाला चांगली टेस्ट येते. तर इथे आपण बघू शकता तेल चांगलं तापलेलं आहे. तर या तेलामध्ये आपण टाकणार आहोत जिरं. जिरं अर्धा चम्मचच टाकायचं आहे. 3 ते 4 हिरवी वेलची, 3 ते 4 लवंगा ॲड करतोय आपण यामध्ये, आणि दालचिनीचे 2 तुकडे. तुम्ही बघू शकता इथे मसाले चांगले तडतडायला सुरुवात झालेली आहे आणि फ्लेवर पण चांगला येतो मसाल्यांचा. त्यानंतर आपण ह्यामध्ये ॲड करत होतो कांदे, बारीक चिरलेले कांदे आहेत. हे कमीत कमी मी 6 मध्यम आकाराचे कांदे घेतलेत. आता तुम्ही बोलाल हे चिकन 750 ग्रॅम आहे आणि त्याला मग कांदे एवढे जास्त कांदे दिसत आहेत, एक पूर्ण बाऊल भरलेला कांदा आहे. तर तुम्ही बघू शकता की कांदे आपण फ्राय केल्यानंतर आपण जेव्हा त्याला शिजवतो, चांगले लाल झाले की कांद्याची हीच क्वांटिटी एकदम कमी होते, एकदम अर्ध्यावरती येते. त्यामुळे कांदा थोडा जास्त असेल, जसं 4 असतील, साईजप्रमाणे बघायचं, साधा अर्धे छोट्या मीडियम साईज असेल तर तुम्ही 6 यूज करू शकता आणि जर मोठ्या साईजमध्ये कांदे असतील तर तुम्ही 4 यूज करू शकता. तर ते जे कांदे आहेत त्याला आपण चांगल्या प्रकारे ब्राऊन करून घेणार आहोत.
Ruchira.
थोडंसं मीठ किंवा थोडीशी साखर जर टाकली तर कांद्याचा ब्राऊन होण्याची प्रोसेस आहे ती थोडी लवकर होते. तिथे पण लक्षात ठेवायचं की आपण मीठ पहिलंच चिकनमध्ये मॅरिनेशनमध्ये टाकलेलं आहे, परत आता कांदा ब्राऊन करण्यासाठी टाकलेला आहे. तर जेव्हा लास्टला जेव्हा आपण परत मीठ टाकणार आहोत तेव्हा मीठ किती त्याची टेस्ट करून नंतर मग मीठ आपण ॲड करायचं आहे. पंजाबमध्ये तुम्ही गेलात तर प्रत्येक रेस्टॉरंटमध्ये तुम्हाला ही डिश मिळणार. ही जर मेथी अवेलेबल नसेल फ्रेशवाली तर तुम्ही कसुरी मेथी जी आहे, ओके, हिला पाण्यामध्ये थोडी भिजून त्यामध्ये यूज करू शकता. आपण पूर्ण बाउल भरून कांदा वापरलेला, पण तुम्ही इथे पॅनमध्ये बघत असाल तर कांद्याची क्वांटिटी खूप कमी झालेली आहे, कारण तो शिजून एकदम हाफ झालेला आहे. तर ह्या कांद्यामध्ये आता आपण ॲड करणार आहोत जिंजर गार्लिक पेस्ट. अद्रक लसूणची पेस्ट जी टाकणार आहोत ते पहिले आपण चिकनला मॅरिनेशन करताना टाकलेली आहे, त्यामुळे ह्यामध्ये थोडीशीच टाकायची, अर्धा चम्मच आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकतोय.
लसूण जी असते, आळे लसणाची पेस्ट असते, त्याचा कच्चा फ्लेवर जो आहे तो पूर्ण निघून झाला पाहिजे. त्यासाठी आपल्याला 2-3 मिनटं चांगलं शिजून घ्यायचं कांद्याबरोबर. पंजाबी फूड आहे, पटीयाला आहे, त्यामुळे आळे लसणाचा जे वापर आहे थोडा जास्त प्रमाणात होतो. फ्लेवर पूर्ण निघून गेल्यानंतर आपण ह्यामध्ये ड्राय मसाले पावडर टाकणार आहोत. थोडीशी काश्मीरी मिरची पावडर, धणे पावडर, धणे पावडर पण सेम क्वांटिटी 1 आणि अर्धा चम्मच, अर्धा चम्मच जिरे पावडर आहे, अर्धा चम्मच हळद, आणि याला चांगल्या प्रकारे शिजून घ्यायचं आहे. हा मसाला थोडासा तेल सुटेपर्यंत, तेल आणि मसाला थोडा वेगळा होईपर्यंत चांगला शिजून घ्यायचा आहे. तर त्याबरोबर कांद्याबरोबर बाकीचे आळं लसणाची पेस्ट आहे आणि मसाले जे आहेत हे प्रॉपर शिजले जातात. तुम्ही ते बघू शकता कलर छान आलेला आहे आणि तेल पण साईडला सुटलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत टमॅटो. टमॅटो आपण किती घेतले, जेवढा कांदा होता त्याच्या अर्ध्यापेक्षा थोडे कमी टमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. तर टमॅटो जोपर्यंत चांगले सॉफ्ट होत आहेत, मेल्ट होऊन मेल्ट झाले पाहिजेत आणि तेल साईडला सुटलं पाहिजे, तोपर्यंत आपल्याला चांगल्या प्रकारे हे शिजून घ्यायचं आहे मिश्रण. ह्यातला थोडासा कांदा मसाला जो आहे तो आपण साईडला बाजूला काढून ठेवणार आहोत आणि बाकीच्या यामध्ये ते चिकन ॲड करणार आहोत. आणि चिकन एक साईडला आपण शिजत ठेवणार 10 ते 15 मिनटं स्लो आचेवरती. तेल सुटलेलं आहे, टमॅटो पण चांगले सॉफ्ट झालेले आहेत. ओके, हा तुमचा कांदा मसाला रेडी आहे. ओनियन टमॅटो मसाला जो म्हणतात तो रेडी झालेला आहे. तर ह्यातला जो आहे थोडासा मसाला, अर्धा मसाला आपण ह्या बाउलमध्ये वेगळा काढणार आहोत. ह्या पॅनमधल्या मसाल्यामध्ये आपण आता चिकन ॲड करून त्याला शिजवणार आहोत. चिकनला व्यवस्थित मिक्स करायचं आहे मसाल्याबरोबर. तसंच जे पण चिकनचं मॅरिनेशन आहे, जे मॅरिनेशन आपण चिकन ॲड केलेलं आहे, हे उरलेलं मॅरिनेशन ह्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करून ते परत चिकनमध्ये शिजत टाकणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता कलर एकदम छान आलेला आहे. आता हे चिकन शिजायला कमीत कमी 12 ते 15 मिनटं लागतील. तर चिकनला आपण मंद आचेवरती शिजत साईडला ठेवू आणि दुसरा मसाला जो आहे तो आपण प्रिपेअर करूया.
चिकन आपण एक साईडला दुसऱ्या फ्लेमवरती मंद आचेवरती शिजवणार, पण त्याच्या अगोदर आपण सर्वात प्रथम मिरची टाकतोय. 2 मिरच्या घ्यायच्या, हिरव्या मिरच्या, हिरव्या बारीक चिरलेल्या मिरच्या आपण बारीक चिरलेली आपण मिरची टाकतोय. मिरची पावडर, सॉरी आपण मिरची पावडर जी आहे ती आपण काश्मीरी यूज केली आहे, त्यामुळे ते जास्त तिखट नाही होणार आहे. आता हे जे आहे चिकन, ह्याला आपण कवर करून 15 मिनटं, 10 ते 15 मिनटं स्लो फ्लेमवरती शिजवणार आहोत. चिकन शिजेपर्यंत आपण दुसरी जो मसाला आहे तो रेडी करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे दुसरा पॅन घेतलेला आहे. ओके, ह्या पॅनमध्ये आपण 2 चम्मच आपण इथे तेल यूज करणार आहोत. तेल चांगलं तापलं पाहिजे. यामध्ये आपण जिरं टाकतोय अर्धा चम्मच, 2 ते 3 हिरवी वेलची, 3 ते 4 लवंगा, एक बारीक छोटा तुकडा दालचिनीचा. परतून घ्यायचं. चांगलं परतून झाल्यानंतर आपण ही जी मेथी आहे, मेथीला चांगली बारीक फक्त पानं घेतलेले आहेत, ती बारीक चिरून त्यामध्ये मीठ टाकलेलं, मीठ टाकून नंतर पिळून घेतलं, त्यामुळे काय होतं त्याचा जो कडवटपणा आहे तो निघून जातो. तर ही मेथी आपण इथे टॉस करणार आहोत. मेथीला चांगलं भाजून घ्यायचं आहे मसाल्यांबरोबर. थोडीशी खरपूस झाली मेथी की त्याच्यामध्ये आपण बाकीचे व्हेजिटेबल टाकणार आहोत. यामध्ये आपण हे सिमला मिरची आणि कांद्याचे काप टाकतोय. याला पण चांगल्या प्रकारे टॉस करून घ्यायचं आहे. व्हेजिटेबल टॉस केल्यानंतर 2 ते 3 मिनटं व्हेजिटेबल टॉस करायचे. ते टॉस करून झाले, चांगले भाजून झाले की त्यामध्ये आपण हा जो कांदा मसाला काढलेला आहे वेगळा, तो आपण ह्यामध्ये ॲड करणार आहोत. व्हेजिटेबल बरोबर कांदा मसाला चांगल्या प्रकारे शिजवायचा आहे. थिकनेस आणि रिचनेस देण्यासाठी आपण इथे जी काजूची पेस्ट केलेली आहे ते आपण 4 चम्मच काजूची पेस्ट टाकणार आहोत. ओके, काजू चांगले धुवून घ्यायचे, काजू तुकडा चांगला धुवून घ्यायचा आणि नंतर त्याला पाण्यामध्ये बॉईल करायचं. 15 ते 20 मिनटं पाण्यामध्ये बॉईल करून झालं, स्ट्रेन करून किंवा त्याच पाण्यामध्ये थोडंसं थंड करून झाल्यावरती त्याला बारीक चांगली पेस्ट करून घ्यायची. ही अशी चांगली पेस्ट करून घ्यायची. ही बहुतेक पंजाबी प्रिपरेशनमध्ये किंवा तुम्ही लखनवी किंवा हैदराबादी बघाल तर ह्यामध्ये ही पेस्ट यूज केली जाते. काजूची पेस्ट, बदामची पेस्ट, ओके, पिस्ताची पेस्ट यूज केली जाते. तर यामध्ये आपण हे 4 चम्मच काजूची पेस्ट टाकणार आहोत, मोठे चम्मच, आणि प्रॉपर मिक्स करून घ्यायचं आहे.
पाणी आपण फक्त पाव कप पाणी ॲड करणार आहोत. थोडीशी ग्रेव्ही झाली पाहिजे हलकीशी. मीठ चवीनुसार. तिकडे बघू शकता चिकन चांगलं शिजत आलेलं आहे. चिकन शिजताना सगळ्यात मेन जी गोष्ट आहे, चिकन आपल्याला समजत नसेल की शिजलं की नाही, तर त्यासाठी सगळ्यात मेन जो असतो हे ड्रमस्टिक जो पार्ट असतो, ओके, तंगडी जी असते ही चेक करायची. तर ती शिजली तर तुमचं चिकन शिजलं म्हणून समजून जायचं. आपण इथे बघू शकता कलर छान आलेला आहे. अजून 5 ते 7 मिनटं अजून चिकनला शिजून द्यायचं आहे. सेम पद्धतीने तुम्ही मूर्ग पटीयाला जसं बनवता तसं व्हेजिटेबल पटीयाला पण बनवू शकता. त्यामध्ये तुम्ही कॉलीफ्लॉवर, कॅरेट हे सगळं घालून त्याला व्यवस्थित चिकनच्या जागेवर ते व्हेजिटेबल टाकून तुम्ही प्रिपेअर करू शकता. जे व्हेजिटेरियन लोकं असतात ज्यांना चिकन नाही का नॉनव्हेज खायचं नाही, मग त्यांच्यासाठी पनीर किंवा व्हेजिटेबल्स आहेत, कोबी, कॉलीफ्लॉवर आहे, कॅरेट्स आहे, फ्रेंच बीन्स आहेत, तर ते तुम्ही बॉईल करून ग्रेव्हीमध्ये ॲड करून हे करू शकता, एन्जॉय करू शकता. ग्रेव्ही तर तुमची चांगली रिच, थिक, कलर पण चांगला छान आलेला आहे, तेल सुटलेलं आहे, म्हणजे ग्रेव्ही शिजत चाललेली आहे. तर अजून 2 मिनटं आपण ही ग्रेव्ही शिजवायची आणि अजून 3 ते 4 मिनटं चिकन शिजवायचं आहे. त्यानंतर ही ग्रेव्ही आपण ह्या चिकनमध्ये ॲड करून त्याला पुढील 2 ते 3 मिनटं शिजवायचं. त्यामुळे चिकन रेडी झालेलं असेल तर ग्रेव्ही दोन्ही आपल्याला रेडी आहे, त्यामुळे जास्त त्याला हे करायची गरज नाही, मग गरज पडणार नाही आहे.
Ruchira.
रोटी किंवा नान, रुमाली रोटी त्याच्याबरोबर सर्व करू शकता. चपाती असेल घरी, चपाती त्याच्याबरोबर सर्व करू शकता. जिरा राईस किंवा प्लेन राईस त्याच्याबरोबर पण हे तुम्ही ग्रेव्ही सर्व करू शकता. चिकन शिजायला अजून 2 ते 3 मिनटं लागतील. ग्रेव्ही शिजलेली आहे, आपण बघू शकता इथे तेल छान प्रकारे तेल आलेलं आहे. आता आपण गॅस हा बंद करून, ओके, 12 मिनटामध्ये चिकन होतं. तर आपण इथे बघू शकता चिकन जे आहे शिजलेलं आहे, 90% चिकन शिजलेलं आहे. आपण चेक करू शकता इथे लेग पीस. ओके, तर ह्यामध्ये आपण आता आपला जो मसाला, आपण सेकंड मसाला जो ग्रेव्ही बनवले ती आपण ह्यामध्ये ॲड करणार आहोत. ही ग्रेव्ही जी आहे काजू आणि व्हेजिटेबल्सची जी ग्रेव्ही आहे कोटियम मसाल्याची, ती आपण ह्यामध्ये ॲड करणार आहोत.
ही ग्रेव्ही कमीत कमी जे चिकन घेतलं आहे हे कमीत कमी तुम्हाला 5 ते 6 लोकांना आरामशीर तुम्ही एन्जॉय करू शकता. तुम्ही बघू शकता ग्रेव्ही एकदम थिक झालेली आहे. अजून ह्या ग्रेव्हीला चिकन बरोबर कमीत कमी चिकन ह्या ग्रेव्हीमध्ये अजून 5 मिनटं चांगलं शिजवायचं. त्यानंतर आपण त्यामध्ये क्रीम ॲड करणार आहोत रिचनेस देण्यासाठी. यामध्ये आपण थोडी ॲड करणार आहोत क्रीम. क्रीम ॲड केल्यानंतर स्लो फ्लेमवरती आपण त्याला 2 मिनटं शिजवणार आहोत. फ्रेश क्रीम इथे मी यूज करतो आहे, कमीत कमी 4 छोटे चम्मच यूज करतो आहे क्रीम. क्रीम ॲड केल्यानंतर आपण फ्लेम स्लो केला आहे आणि स्लो फ्लेममध्ये ही ग्रेव्ही आपण शिजवणार आहोत, कारण जर फ्लेम तुम्ही फास्ट केलात तर क्रीम आहे ही फाटण्याची शक्यता आहे, कर्डल होण्याची शक्यता असते, म्हणून स्लो फ्लेमवरती आपण ह्याला शिजवणार आहोत. ते कमीत कमी अजून 5 मिनटं तरी व्यवस्थित फ्लेवर येण्यासाठी आणि चिकन प्रॉपर कुक होण्यासाठी अजून 5 मिनटं स्लो फ्लेमवरती आपण ह्याला शिजवणार आहोत. चिकन एक बघू शकता तुम्ही, ते चिकन चांगल्या प्रकारे शिजलेलं आहे आणि ग्रेव्ही पण चांगली कलर आलेला आहे, ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे छान प्रकारे आणि ग्रेव्ही थिक झालेली आहे, कलर पण छान आहे. क्रीम ॲड केल्यामुळे अजून जास्त रिच झालेली आहे ती. ओके, तर आपण ह्याला अजून फ्लेवर वाढवण्यासाठी यामध्ये आपण कसुरी मेथी टाकणार आहोत. तर कसुरी मेथी टाकण्याच्या अगोदर कसुरी मेथीला चांगल्या प्रकारे आपण ड्राय रोस्ट करून घेणार आहोत पॅनमध्ये. नॉनस्टिक पॅनमध्ये आपण कसुरी मेथी चांगली ड्राय रोस्ट करतोय स्लो फ्लेमवरती, जास्त नाही, थोडा वेळ, आणि नंतर मग त्याची पावडर आपण त्याच्यावरून टाकणार आहोत. त्यांनी काय होतं, फ्लेवर छान येईल. त्याच्याबरोबर गार्निशसाठी आपण इथे कोथिंबीर थोडी वापरणार आहोत, क्रीम ड्रिझल करणार त्याच्यावरती, आणि अद्रक आहे, हे जे आळं आहे ह्याला चांगले लांब पातळ पातळ त्याचे काप करून त्याला हे करायचं. हॉटेल इंडस्ट्रीच्या लँग्वेजमध्ये ह्याला म्हणायला गेलं तर ह्याला जुलियन्स असं म्हणतात. ओके, प्रत्येक व्हेजिटेबलचे वेगवेगळे कट आहेत, तर हे जुलियन कट आहे. ह्याला आपण पातळ आळ्याला चांगलं बारीक पातळ कापायचं आहे आणि नंतर त्याला श्रेडेड करायचं. तिथे बघू शकता तुम्ही चांगला रोस्ट झालेला आहे. तर हे जे आहे ह्याला पण आपण बारीक पीस हे करून त्याच्यावरती गार्निशसाठी यूज करणार आहोत. ह्याला छान प्रकारे इथे मॅश करून आपण ती फ्लेवरसाठी आपण ह्यामध्ये ॲड करणार आहोत.
फ्लेवर एकदम छान येतो आहे चिकनचं. कसुरी मेथी ॲड केल्याने अजून चांगला फ्लेवर येतो आहे. फ्लेवर वाढण्यामध्ये मदत झालेली आहे. तर आपण हे इथे गॅस बंद करून ह्याला आपण प्रेझेंट करणार आहोत, त्याला सर्व करणार आहोत. प्रेझेंट करण्यासाठी मातीचं भांडं घेतलेलं आहे, चांगलं मटकं आहे आणि ह्याच्यामध्ये मी ते सर्व करणार आहोत चिकन. गावच्या ठिकाणी तुम्ही राईस किंवा दाल किंवा एखादी नॉनव्हेज मटणाची किंवा चिकनची रेसिपी असेल तर ते हे मटक्यामध्ये बनवायचे. चिकनचे तुम्ही पीसेस बघाल, चिकनचे पीसेस छान मोठे मोठे ठेवलेले आहेत आणि हे कमीत कमी 4 ते 5 लोक आरामशीर खाऊ शकतात चिकन. आणि ग्रेव्ही पण तुम्ही बघाल एकदम पातळ ग्रेव्ही नाही, ग्रेव्ही एकदम ठीक आहे. आणि क्रीम, फ्रेश क्रीम ड्रिझल थोडीशी वरून आपल्याला हलकीशी ड्रिझल करायची. मूर्ग पटीयाला रेडी आहे. फ्लेवर पण एकदम छान येतो आहे, ग्रेव्ही एकदम छान थिक झालेली आहे, चिकन कुक झालेलं आहे आणि ग्रेव्ही तुम्ही बघाल तर एकदम थिक ग्रेव्ही आहे. तुम्ही ही ग्रेव्ही, हे जे मूर्ग पटीयाला आहे, तुम्ही रोटी, नान, चपाती किंवा जिरा राईस, प्लेन राईस त्याच्याबरोबर तुम्ही एन्जॉय करू शकता.
मूर्ग पटीयाला. साहित्य: चिकन, कांदा बारीक चिरलेला, टोमॅटो बारीक चिरलेला, लाल मिरची पावडर, आलं लसणाची पेस्ट, शिमला मिरचीचे उभे चिरलेले काप, कांद्याचे उभे चिरलेले काप, धने पावडर, हिरव्या मिरच्या, बारीक चिरलेली मेथी, तेल, दालचिनी, बारीक चिरलेला लसूण, आलं, जिरं, हळद, काळी मिरी पूड, जिरं पावडर, गरम मसाला, लवंग, वेलची, कसुरी मेथी, मीठ, दही, काजूची पेस्ट आणि फ्रेश क्रीम. कृती: मूर्ग पटीयाला बनवण्यासाठी सुरुवातीला चिकनला मॅरिनेशन करून घ्यावं. यासाठी चिकनमध्ये 4 ते 5 चमचे दही घालावं. आलं लसणाची पेस्ट 1 मोठा चमचा, लाल मिरची पावडर 1 छोटा चमचा, धने पावडर 1 चमचा, थोडीशी काळी मिरी पावडर, हळद अर्धा चमचा, चवीनुसार मीठ घालावं. सर्व मिश्रण छान चिकनला कोट करून घ्यावं आणि 15 ते 20 मिनिटं चिकन बाजूला ठेवून द्यावं. एका भांड्यात 4 ते 5 चमचे तेल गरम करून घ्यावं. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरं, 3 ते 4 हिरवी वेलची, 3 ते 4 लवंगा, दालचिनीचे 2 तुकडे टाकावेत. 2 मिनिटं खडे मसाले परतून झाल्यानंतर बारीक चिरलेला भरपूर कांदा यामध्ये घालावा. कांदा छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यावा. यानंतर अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट घालावी.
2 ते 3 मिनिटं हे मिश्रण व्यवस्थित शिजवून घ्यावं. यानंतर काश्मीरी मिरची पावडर 1.5 चमचा, धना पावडर 1.5 चमचा, जिरं पावडर अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा घालावी आणि मसाला व्यवस्थित शिजवून घ्यावा. शेवटी बारीक चिरलेला टोमॅटो घालावा. टोमॅटो देखील व्यवस्थित मऊ होईपर्यंत शिजवून घ्यावा. तयार मसाल्यापैकी अर्धा मसाला काढून बाजूला ठेवावा आणि शिल्लक मसाल्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन घालून शिजवून घ्यावं. मंद आचेवर 12 ते 15 मिनिटं चिकन शिजवून घ्यावं. एका पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करून घ्यावं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरं अर्धा चमचा, 2 ते 3 हिरवी वेलची, 3 ते 4 लवंगा, दालचिनीचा बारीक तुकडा हे सर्व छान परतून घ्यावं. यानंतर यामध्ये बारीक चिरलेली मेथी घालून घ्यावी. मेथी खरपूस भाजून घ्यावी. यानंतर शिमला मिरचीचे आणि कांद्याचे काप टाकावेत. 3 ते 4 मिनिटं परतून झाल्यानंतर बाजूला ठेवलेला कांदा टोमॅटोचा मसाला यामध्ये घालावा व व्यवस्थित शिजवून घ्यावा. काजूची पेस्ट 3 ते 4 चमचे यामध्ये घालावी आणि एकजीव करून घ्यावं. थोडंसं पाणी घालून घ्यावं. ग्रेव्हीसाठी चवीनुसार मीठ घालावं. तयार ग्रेव्ही चिकनमध्ये घालून घ्यावी आणि 5 मिनिटं चिकन शिजवून घ्यावं. शेवटी फ्रेश क्रीम छोटे 4 चमचे घालावेत. मंद आचेवर 5 मिनिटं शिजवून घ्यावं. तयार आहे मूर्ग पटीयाला.
मूर्ग पटीयाला आज कशाप्रकारे बनवलेलं आहे तुम्हाला सगळ्यांना समजलं असेल. स्टेप बाय स्टेप आपण कसं प्रिपेअर केलेलं आहे. डिश तर एकदम छान वाटते, फ्लेवर पण छान येतो आहे. तुम्ही एकदा घरी सेम जसं बनवलं आहे त्याप्रमाणे रेसिपी फॉलो करून प्रिपेअर करा आणि कशी वाटली रेसिपी ते आम्हाला कळवा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सकट नवीन भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.
आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा. रुचिरा रुचिरा.